जम्मू काश्मीरातील नौहाटा इथं सीआरपीएफच्या कॅम्पवर झालेल्या हल्ल्यात आठ जवान जखमी, एक पोलीस शहीद. जम्मू काश्मीरच्या बारामुल्ला जिल्ह्यातील उपकारागृहातून चौदा मोबाईल जप्त, व्हॉट्सअॅपच्या माध्यमातून पाकच्या संपर्कात होते बंदी. मुंबई उच्च न्यायालयानं मांसबंदी संदर्भात दिलेल्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या सर्व याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. पुढील सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त अशी A M three electronic voting machine खरेदी करण्याचा निवडणूक आयोगाचा विचार, एक हजार नऊशे चाळीस कोटी रुपये खर्च अपेक्षित. केंद्रीय जीएसटी कायद्यान्वये पाच कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेची कर चुकवेगिरी करणं अजामीनपात्र गुन्हा ठरेल, वॉरंटशिवाय अटक करण्याचे पोलिसांना अधिकार. जीएसटीचा अत्यावश्यक सेवांवर बोजा पडणार नाही यासाठी तुर्तास सतरा सेवा जीएसटी कक्षेबाहेर, यात शिक्षण, आरोग्य, तीर्थयात्रा, वाहतूक सेवेचा समावेश, महसूल सचिव हसमुख अढिया. वस्तू आणि सेवा कर जीएसटीची एक जुलैपासून अंमलबजावणी होणार, वित्त राज्यमंत्री अर्जुन मेघवाल यांनी व्यक्त केला विश्वास. जीएसटी परिषदेची पुढली बैठक श्रीनगरमध्ये अठरा मे रोजी होणार. खासदारांना इतर व्यवसायात काम करायला प्रतिबंध घालण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली, हा विषय सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार कक्षेत येत नाही असं केलं स्पष्ट. ब्रिटनमधील आण्विक प्रकल्प आणि विमानतळांवर सॉफ्टवेअर प्रणाली हॅक करून इसिसकडून दहशतवादी हल्ला होण्याची भीती व्यक्त, चोख सुरक्षा व्यवस्था. बळजबरीनं केलेलं धर्मांतरण सर्वथा अयोग्य, नमामी ब्रह्मपुत्रा नदी महोत्सवात आध्यात्मिक गुरु दलाई लामा यांचं वक्तव्य. भारत सरकारचा मी दीर्घकाळ पाहुणा, भारताचं देणं म्हणून भारतीय संस्कृतीचा मी संदेशवाहक असल्याचं तिबेटी धर्मगुरू दलाई लामा यांचं प्रतिपादन. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी यांची उद्या पहिली मंत्रिमंडळ बैठक, शेतकऱ्यांना कर्जमाफीसह इतर महत्त्वपूर्ण निर्णयाची अपेक्षा. हातमाग आणि यंत्रमाग विणकरांना कर्मचारी राज्य विमा महामंडळाच्या आरोग्य विमा योजनेअंतर्गत समाविष्ट करण्याच्या प्रस्तावावर केंद्र सरकारचा विचार, एक कोटी विणकरांना लाभ मिळणार. राजधानी आणि तेजस एक्सप्रेसमध्ये बहुस्तरीय फायर अलार्म प्रणाली स्थापित करण्यात येणार, धूर निघताच स्वयंचलित ब्रेक लागणार.
जागतिक आरोग्य संघटनेच्या आकडेवारीनुसार जागतिक पातळीवर नैराश्यग्रस्त नागरिकांची संख्या तीस कोटींपेक्षा अधिक, तुलनेत मानसोपचार तज्ज्ञांची संख्या फार कमी. केंद्रीय माहिती आयोगानं स्पष्ट केलं की माहिती कायद्याच्या अंतर्गत सेवानिवृत्ती वेतनाबाबतच्या तपशिलाची माहिती अठ्ठेचाळीस तासात द्यायला हवी. व्यापार समाधान प्रदाता फर्स्ट ॲडव्हान्टेजच्या निष्कर्षानुसार रोजगार प्राप्त करण्यासाठी शैक्षणिक योग्यता आणि अन्य कागदपत्रांमध्ये फेरफार करण्याच्या यादीत राष्ट्रीय राजधानी दिल्ली आणि मुंबई वरच्या क्रमांकावर. ग्रीष्मकालीन अवकाश अवधीत सर्वोच्च न्यायालयाची तीन घटनापीठं याचिकांवर सुनावणी करणार, न्याययंत्रणेला गती येणार. उझबेकिस्तान विरुद्ध डेव्हिस चषक लढतीपूर्वी युकी भांबरीची दुखापतीमुळे माघार, पेस किंवा बोपण्णाच्या समावेशाची शक्यता, गुणेश्वरन आणि एन बालाजीलाही पदार्पणाची संधी. भारताच्या लिएंडर पेस आणि कॅनडाच्या आदिक शामसदीन जोडीला लिऑन चॅलेंजर टूर टेनिस स्पर्धेतील पुरुष दुहेरीचं अजिंक्यपद, पेसचं हंगामातलं पहिलं जेतेपद. देशातील विज्ञान आणि संशोधन संस्थांना स्वायत्तता देण्याबाबतची शिफारस टिप्पणी नीती आयोग मंत्रिमंडळाला सादर करणार, बाजारपेठेप्रमाणे तज्ज्ञांना वेतन देण्याची मुभा.